हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर परत एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अंड्याची पोळी कशी बनवायची किंवा ऑमलेट कसं बनवायचं ते मी आज सांगणार आहे. खास करून ही रेसिपी बॅचलर किंवा जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी आहे. ते लोक ही अगदी इझिली बनवू शकतात. तर मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. मी इथे 1 चमचा कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, 2 कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, अर्धा चमचा घरगुती मसाला आहे, पाव चमचा हळद आहे, 1 टेबलस्पून मी इथे बटर घेतलं आहे, तेलाचा पण वापर करू शकता, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे मी, 1 मीडियम साईजचा कांदा घेतला आहे बारीक कापून, 3 अंडी घेतलीत मी आणि 1 स्लाईस चीजचा घेतला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी कशा पद्धतीने बनवायची ते मी तुम्हाला सांगते. तर इथे मी एक बाऊल घेतला आहे छोटा. तर आता आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा अंडी फोडून घेऊयात. मी अंडी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली होती. तर अशा पद्धतीने आपण अंडी फोडून घेऊयात. हे ऑमलेट खूप सुरेख लागतं, चपातीसोबत, पावासोबत, ब्रेडसोबत आपण ब्रेकफास्ट म्हणून खाऊ शकतो. किंवा या अंड्याचं प्रमाण 2 माणसांना पुरेल एवढं आहे. इथे तुम्ही एखादं अंड वाढवू शकता किंवा मसाले पण कमी जास्त करू शकता तुम्ही. तर आता मी इथे तिन्ही अंडी फोडून घेतली आहेत. रेसिपी पूर्ण पहा, कुठेही जाऊ नका, नाहीतर तुम्हाला अर्धवट पाहिली तर रेसिपी मिस होईल. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता मी इथे बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून घेते. त्याच्यानंतर ही हिरवी मिरची आहे बारीक कापून घेतलेली. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तिखटवाली मिरची पण वापरू शकता. तर मी इथे कोथिंबीर घालून घेतली आहे बारीक कापलेली, हळद, मसाला, मीठ घातलं आहे. मीठ थोडं बेतानेच घाला, जास्त मीठ घालू नका ऑमलेटमध्ये, कारण जर तुम्ही बटर वापरलं तर थोडं कमी घाला. तेल वापरत असाल तर जेवढं पाहिजे तेवढं चवीपुरतं घाला. तर आता मी इथे एका काट्या चमच्याच्या साहाय्याने हे ऑमलेटचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते मी.
मिश्रण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे आपलं जो ऑमलेट आहे तो एकदम फ्लफी बनेल आणि आतपर्यंत असा गुबगुबीत राहील आणि खूपच स्वादिष्ट लागेल. तर बघा, मी असा व्यवस्थित फेटून घेते फास्टमध्ये. ही पटकन होणारी अंड्याची पोळी तुम्ही एकदा नक्की घरात करून बघा आणि फॅमिलीसोबत नक्की एन्जॉय करा. तर आता हे आपलं अंड्याचं मिश्रण आहे ते व्यवस्थितपणे फेटून झालं आहे. तर आता आपण अंड्याची पोळी काढायला घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता आपण अंड्याची पोळी काढायला घेऊयात. त्याच्यासाठी मी इथे एक पॅन घेतलं आहे. पॅन आपलं छान गरम झालं आहे, तर त्याच्यामध्ये मी हे बटर घालून घेते. बटर पण आपलं मेल्ट झालं आहे. आता हे बटर सगळीकडे व्यवस्थित मी पॅनला लावून घेते. पॅनला व्यवस्थित बटर लावून झालं आहे सगळीकडे. आता आपलं जे अंड्याचं मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये ओतून घेऊयात. मिश्रण व्यवस्थित पॅनमध्ये पसरवून घेऊयात. आता आपण 1-2 मिनटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून आपलं ऑमलेट जे आहे ते अगदी छान भाजून घेऊयात एका साईडने. तोपर्यंत आपल्या ऑमलेटसाठी चीज लागणार आहे. ते चीज मी कट करून घेते. ॲक्च्युली तुम्हाला जर चीज नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. माझ्या मुलींना चीज घालून बनवलेलं ऑमलेट खूप आवडतं म्हणून मी चीज घातलं आहे. तर माझ्याकडे हा स्लाईस आहे, तर मी असे बारीक बारीक तुकडे करून घेते सुरीने. तुमच्याकडे जर चीजचा क्यूब असेल तर तो असा किसणीवर थोडा किसून पण घालू शकता. तर मी असे थोडे बारीक तुकडे करून घेते, ते असे पसरवायला पण बरं पडेल. आणि चीजमध्ये पण थोडंफार मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे या ऑमलेटमध्ये मीठ घालताना थोडं कमीच घाला. तर बघा, एक बारीक चौकोनी तुकडे मी करून घेतलेत, एकदम बारीक बारीक. किती भारी दिसत आहेत बघा. हे ऑमलेट बनल्यानंतर गरम गरमच खाऊन घ्यायचं, खूप छान लागतं, खूप छान चव येते. तर आपले चीज बारीक कापून झाला आहे स्लाईस. तर आता आपण अंड परतवून घेऊया. आता आपल्याला दुसऱ्या साईडने त्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं अंड सेट झालं आहे मस्त. कलर पण किती बघा अफलातून आला आहे, खूप छान दिसतंय. तर आपण आता हळूवार अगदी अलगदपणे हे परतायचं आहे.
वाव, किती छान कलर आलाय बघा, मस्त दिसतंय. तर आता मी इथे परत 1 ते 1.5 मिनटासाठी झाकण ठेवून घेते मी. तर 1 ते 1.5 मिनटांनी मी झाकण उघडलं आहे. तर आपलं अंडं किती फ्लफी झालं आहे आणि किती फुगलं आहे बघा, मस्त गुबगुबीत झालं आहे आणि किती छान दिसतंय बघा, पूर्ण पॅन भरून झालं आहे हे. आता मी त्याला परत एकदा पलटी मारून घेते. तर अंडा आपला झालं आहे. तर ह्याच्यावर मी जे चीजचे तुकडे केलेत ना ते घालून घेते चीज मी ह्याच्यावर. बघा, व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. हे अंडं खाताना मध्येच चीजचा तुकडा आला की चव एकदम भारी लागते, म्हणून मी असं हे वरून घातलं आहे. आज मी हे ऑमलेट चपातीसोबतच खाणार आहे. चपातीसोबत पण खूपच भारी लागतं किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता तुम्ही. तर बघा किती मस्त दिसतंय आपलं चीज ऑमलेट. चीज थोडं मेल्ट होण्यासाठी परत एकदा एका मिनटासाठी मी झाकण ठेवते. तर 1 मिनिट झालं आहे, चीज पण आपलं व्यवस्थित मेल्ट झालं आहे बघा. तर आता हे आपण अंडं काढून घेऊया. ही रेसिपी पटकन होते, घाईच्या वेळेत ही पटकन बनणारी रेसिपी आहे. तसंच भाजीला कधी काय नसलं तरी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही खरंच एकदा करून बघा. वरून थोडी मी कोथिंबीर घालून घेतली आहे. परत भेटूया एका सुंदर रेसिपीसोबत. Thank you.